Dnyandeep Academy या प्लॅटफॉर्मवर मी प्राध्यापक महेश सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला वयवारीचे जे काही पी वाय क्यू प्रश्न असणार आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. चला आपण लेक्चरला स्टार्ट करूया. आजचा पहिला क्वेश्चन आहे बघा, आई आणि मुलीच्या वयाचं गुणोत्तर दिलं मित्रांनो आणि दोघींच्या वयाची बेरीज दिल्या तर आईचं वय किती असा प्रश्न विचारला आहे. तर हा प्रश्न तुम्ही विदिन सेकंदामध्ये सुद्धा सॉल्व्ह करू शकता. मला सांगा आईचं वय इथं किती आहे रे? बघा दोन व्यक्ती आहेत, कोण कोण आहे? एक आई आहे आणि तिची मुलगी आहे, बरोबर आहे. तर मग मला सांगा आईचं वय इथं किती आहे? आई आणि मुलगी, ठीक आहे. तर गुणोत्तरामध्ये आईचं वय किती आहे बघा आठ एक्स आणि मुलीचं वय किती आहे दोन एक्स. तर आपल्याला आईचं वय विचारलं तर येणारा आन्सर हे आठच्या पहाड्यामध्येच पाहिजे. मग आठच्या पहाड्यामध्ये भाग जाणारी संख्या मित्रांनो एकच आहे चाळीस, म्हणून हा प्रश्न तुम्हाला पुढे सुद्धा जायची गरज नाही. या प्रश्नाचा आन्सर असणार आहे चाळीस, ठीक आहे. पण आपण सॉल्व्ह करू. बघा दोघींच्या वयाची बेरीज दिल्या तर आठ एक्स आणि दोन एक्स किती झालं दहा एक्स, आणि दहा एक्स बरोबर दोघींच्या वयाची बेरीज किती आहे पन्नास वर्ष. तर दहा एक्स बरोबर जर पन्नास असेल तर एक्स बरोबर किती मित्रांनो शून्य शून्य कटला, एक्स ची व्हॅल्यू पाच आली. जर एक्स ची व्हॅल्यू पाच आली तर आपल्याला आईचं वय किती विचारले तर आईचं वय किती होतं आठ एक्स होतं, म्हणून आठ गुणिले पाच, म्हणून आईचं वय असेल चाळीस वर्ष. जे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं होतं की ह्या प्रश्नाचा आन्सर चाळीस वर्ष आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. पुढे जाऊ आपण पुढला प्रश्न. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, राम व सीता यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला आणि सीताचं वय दिले तीस वर्ष, तर रामचं वय किती असं विचारले मित्रांनो, बरोबर आहे. तर आता मला सांगा गुणोत्तरामध्ये रामचं वय किती आहे, तर गुणोत्तरामध्ये रामचं वय सात आहे, तर येणारा आन्सर हे सातच्या पाढ्यामध्ये पाहिजे. तर सातच्या पाढ्यामध्ये तुम्हाला इथं बेचाळीस दिसते, ठीक आहे. तर या पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असेल बेचाळीस वर्ष. आता मला बघा सांगा <coughs> कोण कोण आहे, एक राम आहे आणि एक सीता आहे, बरोबर आहे. तर यांच्या वयाचं गुणोत्तर दिलंय, तर रामचं वय सात एक्स आहे आणि सीताचं वय किती आहे पाच एक्स आहे. मग आपल्याकडे सीताचं वय पाच एक्स आहे आणि इथं क्वेश्चन मध्ये तीस वर्ष सांगितलंय. जर हे पाच एक्स बरोबर तीस असेल तर ह्याच्यावर एक्स ची व्हॅल्यू किती येईल, तर पाच एक पाच, पाच सख तीस, एक्स ची व्हॅल्यू सहा आली. जर एक्स ची व्हॅल्यू सहा आली तर ह्याच्यावर विचारले रामचं वय, तर रामचं वय होतं सात एक्स, तर किती येईल मग सात गुणिले सहा, म्हणून रामचं वय येईल बेचाळीस वर्ष. जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की येणार आन्सर हे सातच्या पाढ्यामध्ये पाहिजे आणि सातच्या पाढ्यामध्ये एकच ऑप्शन होतं बेचाळीस, त्याला टिक करायचं पुढे जायचं, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कळतंय. पुढे जाऊ मित्रांनो पुढला प्रश्न. पुढला प्रश्न आहे बघा, आई आणि मुलीच्या वयाचं गुणोत्तर दिलंय आणि त्यांच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला, तर आईचं वय किती विचारलंय. तर आता आईचं वय पाचच्या पाढ्यात, आता बघा हा प्रश्न तुम्हाला ऑप्शन नाही सॉल्व्ह करता येणार, कारण पाचच्या पाढ्यामध्ये चाळीस आहे, पंचेचाळीस आहे, पस्तीस आहे, फक्त सत्तावीस येणार नाही, बरोबर आहे. तर तीन ऑप्शन आहेत, तर ह्याला तुम्हाला थोडं सॉल्व्ह करावं लागेल, कारण पाढ्यामध्ये बघा गेलं तर इथं तीन ऑप्शन आहेत, ठीक आहे. मग मला सांगा आई आणि मुलीच्या वयाचं गुणोत्तर दिले, बरोबर आहे. आई आणि मुलीच्या वयाचं गुणोत्तर किती आहे बघा, तर आईचं वय पाच एक्स पकडा आणि मुलीचं वय तीन एक्स पकडा, तर दोघींच्या वयाची बेरीज पाच आणि तीन आठ एक्स आहे.
जर हे आठ एक्स बरोबर बहात्तर असेल तर त्याच्यावरून एक्स ची व्हॅल्यू येईल आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर. जर एक्स ची व्हॅल्यू नऊ आली तर त्याच्यावरून आईचं वय किती, तर आईचं वय पाच एक्स होतं, तर नऊ गुणिले पाच म्हणून आईचं वय किती येईल पंचेचाळीस वर्ष. ठीक आहे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल पंचेचाळीस वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? चला पुढे चला, पुढला प्रश्न बघा पुढे काय म्हटलंय, श्याम आणि हरी यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला आणि त्यांच्या वयाची बेरीज दिल्या तर हरीचं वय किती असं विचारलंय. तर मला सांगा हरीचं वय गुणोत्तरामध्ये किती आहे रे, सहा आहे. येणारा आन्सर सहाच्या पाड्यामध्ये पाहिजे, तर सहाच्या पाड्यात इथं सुद्धा दोन ऑप्शन आहेत, एक तीस आहे आणि साठ आहे, बरोबर आहे. तर येणारा आन्सर तीस किंवा साठ पैकीच येईल. मग आता मला सांगा इथं दोघांच्या वयाची बेरीज करा, इथं गुणोत्तरात किती आहे बघा, एक श्याम आहे आणि दुसरा हरी आहे. तर श्यामचं वय किती आहे, श्यामचं वय पाच एक्स आहे आणि हरीचं वय सहा एक्स आहे. तर दोघांच्या वयाची बेरीज इथं किती आहे, अकरा एक्स आहे. तर हे अकरा एक्स बरोबर जर पंचावन्न असेल तर त्याच्यावर एक्स ची व्हॅल्यू येईल अकरा एक अकरा, अकरा पाच पंचावन्न. जर एक्स ची व्हॅल्यू पाच आली तर विचारले तुम्हाला हरीचं वय, तर हरीचं वय सहा एक्स होतं, म्हणून सहा गुणिले पाच, म्हणून याच्यावर हरीचं वय किती येईल तीस वर्ष. ठीक आहे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल तीस वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर दोन मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे चला, पुढला प्रश्न. पुढला प्रश्न आहे बघा, भाऊ आणि बहीण यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला, बहिणीचं वय दिले तीस वर्ष, तर भावाचं वय किती वर्ष असेल असा प्रश्न विचारला आहे, बरोबर आहे. तर भावाचं वय विचारले तर भावाचं वय चार होतं, तर चारच्या पाढ्यामध्ये ऑप्शन तुम्हाला चोवीस आणि अठ्ठावीस दोन दिसत आहेत, बरोबर आहे. इथेही दोन ऑप्शन आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न थोडा सॉल्व्ह करावा लागेल. ठीक आहे, बघा एक भाऊ आहे आणि एक बहीण आहे, ठीक आहे, आणि ह्या दोघांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला, तर भावाचं वय चार एक्स आहे आणि बहिणीचं वय पाच एक्स आहे. आता बहिणीचं वय दिले तुम्हाला, दोघांची टोटल नाही दिली, बहिणीचं वय आपल्याकडे पाच एक्स आहे आणि इथं सांगितलंय बहिणीचं वय तीस वर्ष आहे. तर मला सांगा एक्स ची व्हॅल्यू किती येईल, पाच एक पाच, पाच सहा तीस. जर एक्स ची व्हॅल्यू सहा वर्ष आली, ठीक आहे, तर ह्याच्यावरून तुम्हाला भावाचं वय विचारलंय, ठीक आहे, तर भावाचं वय इथं चार एक्स होतं मित्रांनो, तर काय येईल मग चार गुणिले सहा, म्हणून भावाचं वय येईल चोवीस वर्ष. किती, चोवीस वर्ष. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चोवीस वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊ पुढला प्रश्न. पुढला प्रश्न आहे बघा, आई आणि मुलीच्या वयाचं गुणोत्तर दिले, दोघींच्या वयाची बेरीज दिल्या तर आईचं वय किती असं विचारलंय. तर आईचं वय येणारं हे आठच्या पहाड्यामध्ये पाहिजे, तर आठच्या पहाड्यामध्ये मित्रांनो एकच ऑप्शन आहे, किती दिसते बघा इथं चाळीस दिसते, बरोबर आहे. हा प्रश्न आपण झालेला आहे. ठीक आहे, तर येणारा आन्सर आहे आठच्या पहाड्यामध्ये, तर आठच्या पहाड्यामध्ये एकच ऑप्शन आहे चाळीस वर्ष, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चाळीस वर्ष. ठीक आहे, सॉल्व्ह करायची गरज नाही. पुढे जाऊ पुढला प्रश्न.
पुढे बघा, दोन भावांच्या वयाचं गुणोत्तर दिले सात रेशो चार असून त्यांच्या वयाची बेरीज दिली तुम्हाला सहासष्ट वर्ष होते, तर लहान भावाचं वय किती? मग आता मला सांगा इथं लहान भाऊ कोणता आहे? चार आहे. तर येणारा आन्सर चारच्या पाढ्यामध्ये, चारच्या पाढ्यामध्ये वीस पण आहे आणि चोवीस पण आहे, बरोबर आहे. तर येणारा आन्सर आणि वीस आणि चोवीस पैकी आपण थोडंसं सॉल्व्ह करूया. बघा, दोन भाऊ आहेत, सपोज ए आणि बी हे दोन भाऊ आहेत असं समजूया आपण, ठीक आहे. आणि ह्या दोघांच्या वयाचं गुणोत्तर दिले, त्याला आपण सात एक्स आणि चार एक्स पकडू. त्यांच्या वयाची बेरीज दिली आहे, इथे किती आहे? सात आणि चार अकरा एक्स, आणि हे अकरा एक्स बरोबर जर सहासष्ट असेल तर एक्स बरोबर किती? अकरा की सहासष्ट. जर एक्स ची व्हॅल्यू सहा आली तर त्याच्यामध्ये लहान भावाचं वय विचारले तर लहान भाऊ चार एक्स होता, बरोबर आहे. तर मला सांगा चार गुणिले सहा म्हणून लहान भावाचं वय येईल चोवीस वर्ष. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चोवीस वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसते, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, ठीक आहे, समजतंय. पुढे जाऊ, पुढला प्रश्न. पुढे काय म्हटलंय बघा, धीरज व नीरज यांच्या वयाचं गुणोत्तर दिलंय तुम्हाला चारास तीन आहे आणि त्यांच्या वयाचा गुणाकार एकशे आठ असेल तर धीरजचं वय किती असं विचारलंय, बरोबर आहे. कोण कोण आहे? एक धीरज आहे आणि दुसरा कोण आहे? एक नीरज आहे. मग आता मला सांगा धीरजचं वय चार एक्स आणि नीरजचं वय तीन एक्स, ह्या दोघांच्या वयाचा गुणाकार दिलाय तर चार एक्स गुणिले तीन एक्स आणि तो वयाचा गुणाकार किती दिलाय त्यांचा? एकशे आठ दिलाय, बरोबर आहे. मग इथं जर गुणाकार केला मित्रांनो तुम्ही चार त्रिकोण बारा आणि एक्स आणि एक्स काय होते? एक्सचा वर्ग इक्वल्स टू एकशे आठ, बारा एक बारा, बारा नव्हे अष्टोदश. जर एक्सचा वर्ग बरोबर नऊ असेल तर ह्याचं वर्गमूळ काढा तर एक्सची व्हॅल्यू मित्रांनो तीन येईल. जर एक्सची व्हॅल्यू तीन आली तर कुणाचं वय विचारले? धीरजचं वय किती? तर धीरजचं वय किती होतं? चार एक्स होतं, म्हणून चार गुणिले तीन, म्हणून धीरजचं वय येईल मित्रांनो बारा वर्ष. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल बारा वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसतंय. तर धीरजचं वय विचारलं होतं तर येणार आन्सर हे चारच्या पाड्यामध्ये पाहिजे होतं आणि चारच्या पाड्यामध्ये एकच ऑप्शन होतं मित्रांनो तुम्हाला बारा, कारण पस्तीस नाही, सदोतीस नाही, अडतीस नाही, चारला भाग जात नाही. तर हा प्रश्न तुम्ही विदिन सेकंदामध्ये फक्त चारच्या पाड्यामध्ये बघून आन्सर टिक करू शकत होता, ठीक आहे. आणि बेसिकने गेले तर काही एवढा वेळ लागणार नाही, समजतंय. पुढे जाऊ, पुढला प्रश्न. पुढला प्रश्न आहे बघा, दोन भावांच्या वयाचं गुणोत्तर दिलंय, त्या दोघांच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला आणि विचारले मोठ्या भावाचं वय किती. मित्रांनो मोठा भाऊ इथं कोण आहे? सहा आहे, तर येणारा आन्सर सहाच्या पाड्यात पाहिजे. तर मित्रांनो हा प्रश्न सॉल्व्ह सुद्धा करायची गरज नाही, बावन्नला सहा न भाग जात नाही, पन्नासला जात नाही, एकोणपन्नासला जात नाही, तर सहाच्या पाड्यामध्ये एकच ऑप्शन आहे अठ्ठेचाळीस. विदिन सेकंदामध्ये टिक करून तुम्ही आन्सर पुढे जाऊ शकता, ठीक आहे. आपण सॉल्व्हही करणार आहोत, पण एक्झाममध्ये लक्षात ठेवा ऑप्शनचा यूज करून तुम्ही विदिन सेकंदामध्ये आन्सर सॉल्व्ह करू शकता. दोन भाऊ आहेत, सपोज ए आणि बी हे दोन भाऊ आहेत आणि दोघांच्या वयाचं गुणोत्तर आपण पाच एक्स आणि सहा एक्स पकडू. त्या दोघांच्या वयाची बेरीज दिली आहे, इथे बेरीज आपल्याकडे अकरा एक्स आहे आणि क्वेश्चन मध्ये बेरीज अठ्ठ्याऐंशी वर्ष सांगितली आहे. जर हे अकरा एक्स बरोबर अठ्ठ्याऐंशी असेल तर एक्स बरोबर किती, तर अकरा एक अकरा, अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी. जर एक्स ची व्हॅल्यू आठ आली तर विचारलंय कुणाचं मोठ्या भावाचं वय किती, तर मोठ्या भावाचं वय होतं सहा एक्स, म्हणून सहा गुणिले आठ, म्हणून मोठ्या भावाचं वय असेल अठ्ठेचाळीस वर्ष. ठीक आहे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर अठ्ठेचाळीस वर्ष, जे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं होतं की येणार आन्सर हे कितीच्या पाढ्यात, सहाच्या पाढ्यात, आणि सहाच्या पाढ्यात एकच ऑप्शन होतं अठ्ठेचाळीस. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे चला, पुढला प्रश्न. पुढे बघा काय म्हटलंय, दोन बहिणींच्या वयाचं गुणोत्तर दिलंय मित्रांनो तुम्हाला आणि चार सात असून त्यांच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला, तर लहान बहिणीचं वय किती वर्ष असेल असं विचारलंय. मला सांगा लहान बहिणीचं वय म्हणजे येणारा आन्सर चारच्या पाढ्यात पाहिजे आणि चारच्या पाढ्यामध्ये ना पस्तीस आहे ना पंधरा आहे ना दहा आहे, तर चारच्या पाढ्यात एकच ऑप्शन आहे वीस. टिक करा, निघून चला. हे सर्व एक्झामला विचारलेले प्रश्न आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे एक्झाममध्ये असाच अप्रोच तुम्हाला वापरायचा आहे की पहिलं ऑप्शनकडे लक्ष गेलं पाहिजे आणि ऑप्शनकडे लक्ष गेल्याच्या नंतर जर ऑप्शन एकच असेल तर त्याला टिक करायचं, पुढे जायचं. जर दोन ऑप्शन असतील तर तुम्ही सॉल्व्ह करू शकता. बघा दोन बहिणींच्या वयाचं गुणोत्तर दिले, त्यांच्या वयाची बेरीज, आपण इथं बेरीज बघा चार एक्स आणि सात एक्स आहे आणि ते टोटल किती बेरीज सांगितलं पंचावन्न वर्ष. तर हे अकरा एक्स बरोबर जर पंचावन्न असेल तर त्याच्यामध्ये एक्स ची व्हॅल्यू येईल अकरा पाचशे पंचावन्न. जर एक्स ची व्हॅल्यू पाच वर्ष आली तर विचारलंय कुणाचं वय, लहान बहिणीचं वय किती, तर लहान बहिणीचं वय किती आहे चार एक्स आहे, तर चार गुणिले पाच म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल वीस वर्ष. किती वर्ष, वीस वर्ष, जे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं होतं की या प्रश्नाचा आन्सर वीस वर्ष. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, समजतंय? पुढे जाऊ, पुढला प्रश्न. पुढला प्रश्न आहे बघा काय दिले, अमर आणि अकबर यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला आणि त्यांच्या वयाचा गुणाकार दिलाय, तर अमरचे आजचे वय किती असं विचारलंय. मित्रांनो अमरचं वय किती आहे बघा इथं, अमरचं वय सहा आहे, तर येणारा आन्सर सहाच्या पाढ्यात पाहिजे. आता चारीच्या चारी ऑप्शन असे आहेत ज्याला सहा न भाग जाते, त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करावा लागेल. बघा एक अमर आहे आणि एक अकबर आहे, बरोबर आहे. तर मला सांगा अमरचं वय किती सहा एक्स आणि अकबरचं वय नऊ एक्स आणि ह्या दोघांच्या वयाचा गुणाकार दिलाय, तो गुणाकार दिलाय दोनशे सोळा. गुणाकार करा नऊ सकी चोपन्न आणि एक्स आणि एक्स काय झाले एक्सचा वर्ग बरोबर दोनशे सोळा. मग मला सांगा एक्सचा वर्ग बरोबर ते दोनशे सोळा भागिले चोपन्न, याला जर नऊ न कॅन्सल केलं तर नऊ सकी चोपन्न, नऊ दोन्ही अठरा, तीन उरले छत्तीस झाले, नऊ चौक छत्तीस, सहा एक सहा, सहा चौक चोवीस. आता इथं पॉवर दोन आहे, तर ह्या दोन्ही साईडचं वर्गमूळ काढून घेऊ मित्रांनो. तर वर्गमूळ काढून घेतलं तर, तर हे एक्स ची व्हॅल्यू किती येईल? चार, दोनचं वर्गमूळ आहे म्हणून एक्स ची व्हॅल्यू दोन आली. जर एक्स ची व्हॅल्यू दोन आली तर अमरचं वय विचारलंय, तर अमर किती होता सहा एक्स वर्षाचा होता, म्हणून सहा गुणिले दोन म्हणून अमरचं वय किती येईल बारा वर्ष. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल बारा वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसतंय. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीनं या प्रश्नाचा आन्सर तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, चला पुढे चला, पुढला प्रश्न.
पुढला प्रश्न आहे बघा, अक्षय व निलेश यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दिलंय तुम्हाला चार पाच. अठरा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिलं होतं तुम्हाला, अठरा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर आहे अकरा रेशो सोळा. तर आज त्यांच्या वयाची बेरीज किती असं विचारलंय, बरोबर आहे. तर आजच्या वयाची बेरीज इथंच बघा किती आहे मित्रांनो, पाच आणि चार नऊ. तर मग मला सांगा येणारा आन्सर नऊच्या पहाड्यामध्ये पाहिजे, तर नऊच्या पहाड्यामध्ये ना सत्तरला भाग जात आहे, ना ब्याण्णवला भाग जात आहे, ना एकशे दोनला भाग जात आहे. तर नऊच्या पहाड्यामध्ये येणारा ऑप्शन एकच आहे नव्वद. बघा ऑप्शनचा यूज करून तुम्हाला मी किती प्रश्न सॉल्व्ह करून दाखवत आहे, हे सगळे प्रश्न एक्झामला विचारले आहेत. तर येणारा आन्सर पाच आणि चार नऊ, नऊच्या पहाड्यामध्ये एकच ऑप्शन आहे नव्वद. आन्सर टिक करायचं, निघून जायचं. आपण सॉल्व्हही करणार आहोत. बघा अक्षय आणि निलेश दोघं जण आहेत, एक अक्षय आहे आणि एक निलेश आहे, आणि ह्या दोघांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दिले, अक्षयचं चार एक्स आहे आणि निलेशचं पाच एक्स आहे. अठरा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर बघा, अठरा वर्षापूर्वीचं गुणोत्तर बेसिकनच करायचं झालं तर अक्षयचं आजचं वय चार एक्स आहे, तर अठरा वर्षापूर्वी किती असेल, चार एक्स मायनस अठरा. निलेशचं आजचं वय पाच एक्स आहे, तर अठरा वर्षापूर्वी पाच एक्स मायनस अठरा, आणि ते गुणोत्तर किती होतं, अकरा रेशो सोळा होतं. ह्याला जर क्रॉसमध्ये मल्टिप्लाय केलं तर सोळा चौक चौसष्ट एक्स मायनस सोळा गुणिले अठरा किती होतं बघा, तर सोळा आठ अठ्ठावीसाचे हातचे आले बारा, सोळा एक सोळा, सोळा आणि बारा किती होतात, अठ्ठावीस होतात, बरोबर आहे. इक्वल्स टू अकरा पाची पंचावन्न एक्स मायनस अकरा गुणिले अठरा किती होतं, तर ते होतं एकशे अठ्ठ्याण्णव. व्हेरिएबल व्हेरिएबल एका साईडला जर आणले तर हे चौसष्ट एक्स मायनस पंचावन्न एक्स इक्वल्स टू इकडे मायनस तिकडे गेल्यावर प्लस होतील, मायनस एकशे अठ्ठ्याण्णव प्लस दोनशे अठ्ठ्याऐंशी. मग ह्याला जर सॉल्व्ह केलं मित्रांनो बघा चौदातून पाच गेले नऊ उरले, बरोबर आहे. तर हे नऊ एक्स आलं इक्वल्स टू हे अठ्ठ्याऐंशी आणि हे वरचे दोन म्हणजे नव्वद आलं, बरोबर आहे. तर एक्सची व्हॅल्यू किती येईल, नऊ दहा नव्वद. जर एक्सची व्हॅल्यू दहा आली मित्रांनो तर विचारले त्या आज त्यांच्या वयाची बेरीज, तर इथंच बघा बेरीज, आज दोघांच्या वयाची बेरीज पाच आणि चार नऊ एक्स होती. मग मला सांगा जर एक्सची व्हॅल्यू दहा असेल तर नऊ एक्सची व्हॅल्यू नऊ गुणिले दहा किती, नव्वद. तर या पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर नव्वद. जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं त्याचा आन्सर किती येत आहे, नऊच्या पहाड्यामध्ये येत आहे आणि नऊच्या पहाड्यामध्ये एकच ऑप्शन होता नव्वद. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊ पुढला प्रश्न. पुढला प्रश्न आहे बघा, सौरभ आणि विश्वास दोन व्यक्ती आहेत, एक सौरभ आहे आणि एक विश्वास आहे, आणि आजच्या वयाचं गुणोत्तर दिलंय त्यांचं, बरोबर आहे. कोण कोण आहे, एक सौरभ आहे आणि एक विश्वास आहे, एक सौरभ आहे आणि एक विश्वास आहे, आणि आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले मित्रांनो सहा रेशो पाच. दोन वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले मित्रांनो पाच चार, बरोबर आहे. तर विचारले सौरभचं आजचं वय, येणार आन्सर सहाच्या पाढ्यात, सहाच्या पाढ्यामध्ये दोन ऑप्शन आहेत मित्रांनो, इथं कधीच येणार ना, अठरा किंवा बारा पैकीच आन्सर येईल. तर मग मला सांगा गुणोत्तरामध्ये पाच पासून चार झाले एक कमी झाले, सहा पासून पाच झाले एक कमी झाले, तर गुणोत्तरामध्ये एकचा गॅप आहे आणि हे खाल्लं गुणोत्तर किती वर्षापूर्वीच आहे, तर दोन वर्षापूर्वीच आहे. तर मित्रांनो हे एक बरोबर जर दोन असेल तर सौरभचं आजचं वय किती होतं बघा, पहिला रेशो आजच्या वयाचा होता आणि सौरभचं आजचं वय सहा होतं, तर सहा बरोबर किती, तर सहा दोन्ही बारा वर्ष. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल बारा वर्ष.
जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने विदिन सेकंदामध्ये हा प्रश्न मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, बेसिकनच करायचं झालं तर तुम्ही बेसिक नाही करू शकता, पण तेवढं करायची काही गरज नाही. इथल्या इथे तुम्हाला ह्या प्रश्नाचा आन्सर सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, पुढे चला. <clears throat> पुढला प्रश्न आहे मित्रांनो बघा, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे. कोण कोण आहे? एक वडील आहेत आणि एक मुलगा आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि वडिलांचं वय म्हणलंय मुलाच्या वयाच्या काय आहे तर दुप्पट आहे. बघा, वडील आणि मुलगा, वडील आणि मुलगा आहेत आणि वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या दुप्पट. जर मुलाचं वय एक्स वर्ष पकडलं तर वडिलांचं वय दुप्पट, दुप्पट म्हणजे दोन एक्स असेल. दहा वर्षापूर्वी वडिलांचे वय त्या मुलाच्या वयाच्या तिप्पट होते, बरोबर आहे. तर वडिलांचे सध्याचे वय किती? बघा मित्रांनो, दहा वर्षापूर्वी म्हणलंय, मग मला सांगा वडिलांचं आजचं वय जर दोन एक्स असेल तर दहा वर्षापूर्वी वडिलांचं वय किती असेल? दोन एक्स मायनस दहा. मुलाचं आजचं वय एक्स असेल तर दहा वर्षापूर्वी मुलाचं वय एक्स मायनस दहा. आणि दहा वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या मुलाच्या तिप्पट होतं, म्हणजे दहा वर्षापूर्वी मुलाचं जर वय एक असेल तर वडिलांचं तिप्पट म्हणजे तीन असेल. ह्याला जर क्रॉसमध्ये मल्टिप्लाय केलं तर हे दोन एक्स मायनस दहा इक्वल्स टू तीन एक्स मायनस तीस. मग मला सांगा हे दोन एक्स इकडले तीन एक्स इकडे मायनसमध्ये येतील, हे मायनस तीस इकडले मायनस इकडे प्लस दहा होतील. तर हे किती झालं? मायनस एक्स बरोबर मित्रांनो मायनस वीस, मायनस मायनस कटलं, त्याच्यावरून एक्सची व्हॅल्यू वीस आली. जर एक्सची व्हॅल्यू वीस आली तर कुणाचं वय विचारलंय तर वडिलांचं सध्याचं वय विचारलं ते दोन एक्स होतं, म्हणून वीस गुणिले दोन, म्हणून वडिलांचं वय किती येईल? चाळीस वर्ष. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चाळीस वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर चार मध्ये दिसेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, चला पुढे चला. पुढला प्रश्न, पुढला प्रश्न आहे बघा, अनुष्काचे वय अमोलच्या वयाच्या दुप्पट आहे. कुणाचं वय? अनुष्काचं वय. ठीक आहे, तीन वर्षापूर्वी अमोलचं वय पंधरा वर्ष होतं, तर तीन वर्षापूर्वी अनुष्काचे वय किती असा प्रश्न विचारला. बघा अनुष्काचे वय, एक अनुष्का आहे मित्रांनो आणि एक अमोल आहे, बरोबर आहे. तर काय म्हटलंय, अनुष्काचे वय अमोलच्या दुप्पट आहे तीन वर्षापूर्वी. मला सांगा तीन वर्षापूर्वी अमोलचं वय दिले, जर तीन वर्षापूर्वी अमोलचं वय पंधरा वर्ष असेल, तीन वर्षापूर्वी जर अमोलचं वय पंधरा वर्ष असेल तर अमोलचं आजचं वय किती असेल मित्रांनो? तर अमोलचं आजचं वय असेल पंधरा प्लस तीन अठरा वर्ष. समजते? तीन वर्षापूर्वी अमोलचं वय किती होतं? पंधरा वर्ष. तर अमोलचं आजचं वय झालं अठरा वर्ष. हे अमोलचं आजचं वय झालं अठरा वर्ष. ठीक आहे, अनुष्काचे वय अमोलच्या दुप्पट आहे. अनुष्काचे वय अमोलच्या दुप्पट, अमोलचा एक्स असेल तर अनुष्काचा दुप्पट म्हणजे दोन एक्स असेल, बरोबर आहे. आणि <clears throat> पुढे काय म्हटलंय तर तीन वर्षापूर्वी अनुष्काचे वय किती होते? अमोलचं आजचं वय किती होतं रे? अमोलचं आजचं वय एक्स होतं, एक्स म्हणजे अठरा, बरोबर आहे. तर एक्सची व्हॅल्यू अठरा असेल तर दोन एक्सची व्हॅल्यू किती? छत्तीस. पण हे कधीच आलं अनुष्काचं? आजचं वय आलं.
जर हे अनुष्काचं आजचं वय आलं असेल तर प्रश्नामध्ये विचारलं तुम्हाला अनुष्काचं वय तीन वर्षापूर्वी किती होतं, तर छत्तीस मायनस तीन म्हणजे तीन वर्षापूर्वी अनुष्काचं वय होतं तेहतीस वर्ष. ठीक आहे, तर या पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असेल तेहतीस वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर दोन मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. समजतंय? चला पुढे चला, पुढला प्रश्न बघा, वडील व मुलगा यांच्या वयाचं गुणोत्तर दिले मित्रांनो तुम्हाला. ठीक आहे, पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तर त्यांची आजची वय किती असं विचारले. तर आजची वय म्हणजे येणार आन्सर सातच्या पाढ्यामध्ये पाहिजे. आता हे ऑप्शन तर येणारच नाही मित्रांनो, एक तर पस्तीस आणि सत्तर येईल, बरोबर आहे. तर या पद्धतीनं पहिलं किंवा चौथा ऑप्शन येईल. बघा, वडील आहेत आणि मुलगा आहे, वडील आहेत आणि मुलगा आहेत. वडिलांचं वय सात एक्स आणि मुलाचं वय दोन एक्स. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती होतं, तर सहा एक होतं. मला सांगा मित्रांनो, बघा दोन पासून एक झाले, एक न कमी झाले, सात पासून सहा झाले, एक न कमी झाले, गुणोत्तरात एक न कमी झाले आणि खाल्लं रेशो पाच वर्षापूर्वीचा होता. मग जर एक बरोबर जर पाच असेल मित्रांनो तर सात बरोबर किती येईल, तर मला सांगा साता पाचा पस्तीस, म्हणजे वडिलांचं वय पस्तीस वर्ष येईल, बरोबर आहे. आणि जर हे एक बरोबर पाच असेल तर मुलाचं वय किती होतं, दोन, दोन बरोबर किती, तर मुलाचं वय दहा वर्ष येईल. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल पस्तीस आणि दहा, जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसतंय. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. समजतंय? ठीक आहे, चला पुढे चला, पुढला प्रश्न. <clears throat> वडिलांचे वय मुलाच्या नऊ पट आहे, पंधरा वर्षानंतर तीन पट असेल तर आज वडिलांचे वय किती? वडिलांचे वय मुलाच्या नऊ पट, मुलाचं जर एक्स असेल तर वडिलांचं नऊ पट म्हणजे नऊ असेल, म्हणजे येणारा आन्सर नऊच्या पाढ्यात पाहिजे. तर नऊच्या पाढ्यात मित्रांनो छत्तीस आहे, पंचेचाळीस आहे, चोपन्न आहे, फक्त चाळीस येणार नाही, बरोबर आहे. म्हणजे नऊच्या पाढ्यामध्ये तीन ऑप्शन आहेत मित्रांनो, बरोबर आहे. तर त्या तीन पैकी कोणताही ऑप्शन येईल. ठीक आहे, हा तर ह्या प्रश्नाचा आन्सर काय येईल बघा, नऊच्या पाढ्यामध्ये येईल. ठीक आहे, तर आता बघू आपण सॉल्व्ह करू मित्रांनो, कारण ऑप्शन तीन आहे तर त्याच्यामुळे तीन पैकी कुठलेही आन्सर येणार आहे. तर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या नऊ पट आहे, एक वडील आहेत आणि एक मुलगा आहे. <clears throat> वडिलांचं वय मुलाच्या नऊ पट, मुलाचं जर एक असेल तर वडिलांचं नऊ पट म्हणजे नऊ. पंधरा वर्षानंतर तीन पट असेल, मुलाचं जर एक असेल तर वडिलांचं किती म्हटले तीन पट म्हणजे तीन असेल. किती वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर, म्हणून खाली पंधरा पंधरा घ्यायचं मित्रांनो. ठीक आहे, क्रॉसमध्ये मल्टिप्लाय करायचं. हे बघा, एक गुणिले नऊ नऊ मायनस तीन गुणिले एक तीन इक्वल्स टू पंधरा त्रिक पंचेचाळीस मायनस पंधरा एक पंधरा, किती येईल सहा बरोबर पाच मधून पाच गेले शून्य, चारातून एक गेला तीन, तर एक बरोबर किती सहा एक सहा, सहा पंचे तीस. तर एकची व्हॅल्यू पाच आली मित्रांनो. तर कुणाचं वय विचारले तर आज वडिलांचं वय किती होतं, आज वडिलांचं वय नऊ होतं. तर एकची व्हॅल्यू जर पाच असेल तर नऊची व्हॅल्यू किती, तर नवा पाचशे पंचेचाळीस, म्हणून वडिलांचं आजचं वय पंचेचाळीस वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? पुढे जाऊ.
पुढला प्रश्न आहे बघा, अरुण व दीपक यांच्या अरुण व दीपक यांच्या एक वर्षापूर्वीच्या वयाचं गुणोत्तर दिले. जर त्यांच्या एक वर्षानंतरच्या वयाचं गुणोत्तर पाच सहा असेल तर दोघांच्या आजच्या वयाची बेरीज किती? बघा कोण कोण आहे मित्रांनो, एक अरुण आहे आणि एक दीपक आहे. ह्या दोघांच्या एक वर्षापूर्वीच्या वयाचं गुणोत्तर चार पाच होतं. हे एक वर्षापूर्वीचं होतं मित्रांनो, ठीक आहे. आणि पुन्हा एक वर्षानंतरचं दिलंय, बरोबर आहे. आता हे आजचं असेल इथं मध्ये आणि पुढे एक वर्षानंतरचं दिलंय. तर एक वर्षानंतरच्या वयाचं गुणोत्तर किती दिलंय तर पाच सहा दिलंय. मला सांगा एक एक न प्लस झाले, चार पाच पासून सहा झाले, चार पासून पाच झाले, गुणोत्तरात एकचा गॅप आहे आणि टोटल इथं गॅप किती आहे मित्रांनो बघा, एक मागचं दिलं आणि एक पुढलं दिलं, लक्षात ठेवा, एक मागचं दिलं आणि एक पुढलं दिलं तर बेरीज करायची असते टोटल. हे एक वर्षापूर्वीचं होतं, एक वर्षानंतरचं होतं, टोटल गॅप एक आणि एक दोन असेल तर हे एक बरोबर दोन असेल. तर मला सांगा चार बरोबर किती, किती येईल रे, चार दोन्ही आठ, अरुणचं वय आठ आलं, पण हे एक वर्षापूर्वीचं आलं, तर अरुणचं आजचं वय किती आलं, आठ आणि एक नऊ वर्ष. तसं एक बरोबर जर दोन असेल तर दीपकचं वय किती, एक बरोबर दोन तर पाच बरोबर किती, पाच दोन्ही दहा, पण हे कधीच आलं दहा वर्ष एक वर्षापूर्वीचं, तर दीपकचं आजचं वय अकरा. तर विचारलं दोघांच्या आजच्या वयाची बेरीज किती, तर अकरा प्लस नऊ किती, वीस वर्ष. म्हणून दोघांच्या आजच्या वयाची बेरीज असेल किती, वीस वर्ष, जे तुम्हाला ऑप्शन नंबर कुठं दिसतंय, एक मध्ये दिसतंय. तर या पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कळतंय? ठीक आहे, चला पुढे चला, पुढला प्रश्न. पुढे काय म्हटलंय बघा, वडिलांचे आजचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. वडिलांचं जे आजचं वय आहे ते मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे, बरोबर आहे. आणि वयातला फरक कधी सारखा असतो मित्रांनो, लक्षात ठेवा. एक वडील आहेत आणि एक मुलगा आहे आणि प्रश्नात सांगितलं की वडिलांचं आजचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. जर मुलाचं वय एक्स वर्ष असेल तर वडिलांचं वय तिप्पट म्हणजे तीन एक्स असेल. दहा वर्षानंतर त्यांच्या वयातला फरक पन्नास वर्ष असेल. फरक कधीही सारखा असतो मित्रांनो. दहा वर्षानंतर पन्नास दहा वर्षानंतर त्यांच्या वयातला वर्ग फरक जर पन्नास वर्षाचा असेल तर आज सुद्धा त्यांच्या वयातला फरक पन्नासच वर्षाचा असेल. मग इथं फरक किती आहे, तीन एक्स मधून एक्स गेलं दोन एक्स, तर दोन एक्स बरोबर पन्नास असेल तर एक्स बरोबर किती, पंचवीस. जर एक्स बरोबर पंचवीस असेल तर वडिलांचं आजचं वय किती, तर वडिलांचं आजचं वय तीन एक्स होतं, म्हणून पंचवीस गुणिले तीन, म्हणून वडिलांचं आजचं वय पंच्याहत्तर वर्ष. ठीक आहे, फरक कधीही सारखा असतो मित्रांनो, लक्षात ठेवा. वयवारीमध्ये फरक कधीही चेंज नसतो, आज उद्या काल जो फरक आहे तो सेमच असतो, म्हणून वडिलांचं आजचं वय असेल पंच्याहत्तर वर्ष. तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, पुढे चला पुढला प्रश्न. आई व मुलगी यांच्या आजच्या वयाची बेरीज दिली मित्रांनो सहासष्ट वर्ष. बारा वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिलंय तर आईचे आजचे वय किती असं प्रश्न विचारला, बरोबर आहे. मग मला सांगा आजच्या वयाची बेरीज सहासष्ट वर्ष आणि बारा वर्षानंतरच्या वयाचं गुणोत्तर दिलंय. जर बारा वर्षानंतरच्या वयाचं गुणोत्तर दिलं असेल तर बेरजीला सुद्धा तुम्हाला बारा वर्ष पुढे घेऊन जावं लागेल. बारा वर्षानंतर आई आणि मुलीच्या वयाचं गुणोत्तर दोनाशे एक आहे, म्हणजे आईचं वय दोन एक्स आणि मुलीचं वय एक्स. तर आज सहासष्ट वर्ष बेरीज असेल तर बारा वर्षानंतर आईचं वय बारा न वाढेल, मुलीचं वय बारा न म्हणजे टोटल चोवीस न वाढेल. तर सहा चार दहा, हातचाला एक, सात आणि दोन नऊ. बारा वर्षानंतर आई आणि मुलीच्या वयाची बेरीज नव्वद वर्ष झाली. तर आपल्याकडे तर बारा वर्षानंतर वयाची बेरीज झाली तीन एक्स. जर हे तीन एक्स बरोबर नव्वद वर्ष असेल तर एक्स बरोबर किती मित्रांनो, तीस वर्ष.
जर एक्स बरोबर तीस वर्ष असेल तर विचारले आईचं आजचं वय किती, तर आईचं वय बघा तीस दोन्ही साठ, हे साठ कधी आलं? बारा वर्षानंतरच आलं, कारण रेशो बारा वर्षानंतरचा होता. तर आईचं आजचं वय विचारले तर मायनस बारा करावं लागेल. तर आईचं आजचं वय किती असेल? अठ्ठेचाळीस वर्ष. म्हणून आन्सर असेल अठ्ठेचाळीस वर्ष. तुम्हाला साठ पण दिसते ऑप्शनमध्ये, आपण प्रश्न नाही नीट वाचला की गडबड होते. ठीक आहे, तर या पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असेल अठ्ठेचाळीस वर्ष. ठीक आहे, समजतंय? तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं, तर जे काही वयवारीचे पी वाय क्यू प्रश्न होते ते आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितलेले आहेत. भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.